काही पदार्थांना सीझनेबल खायला छान लागतात आणि फक्त ते त्याच वेळेस मिळतात. तर चला आज बघूया अशीच काहीतरी एक वेगळी रेसिपी. आज मी बनवणार आहेत आंबाड्याच्या भाजीची भाकर. बऱ्याच जणांना ही भाजी माहीत नसेल. ही एकदम सीझनेबल भाजी आहे. फक्त हे ठराविक 2-3 महिन्यामध्येच ही भाजी मिळते, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये. तर चला तुम्हाला आज मी या भाजीची भाकर कशी बनवायची ते सांगते. भाजी निवडल्यानंतर भाजी धुवून घ्यायची स्वच्छ पाण्यात मीठ टाकून. त्यानंतर आपल्याला भाजी उकळायची आहे. तिथं गरम पाणी झालेलं आहे, त्यात मी भाजी टाकते. साधारण 15 ते 20 मिनटं भाजी उकळायला लागतात. 20 मिनटात भाजी खूप छान उकडल्या जाते. झाकण ठेवायचं आहे. बघू शकता भाजी छान उकडल्या गेलेली आहे. आता आपण भाजीला काढून घेऊ. जे पाणी असतं एक्स्ट्रा ते पूर्ण काढून घ्यायचं आहे साईडला. भाजी उकळून जे पाणी उरतं त्या पाण्यामध्ये आपण पितळाचे भांडे धुतले तर ते भांडे खूप स्वच्छ निघतात. भाजी थंड झाल्यानंतर आपल्याला भाजी वाटून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी 2 हिरव्या मिरच्या, जिरं आणि लसूण घेतलेला आहे. त्यानंतर आपण जी भाजी वाफवलेली आहे ती घेऊन थोडी थोडी भाजी घेऊन दळून घ्यायचं. थोडी थोडी भाजी टाकून फिरवून घ्यायचं मिश्रण. भाजी माझी दळून झालेली आहे. आता आपण भाकर बनवायला घेऊया. आता मी तुम्हाला एक भाकरीचं प्रमाण सांगत आहे. या ठिकाणी मी 1 वाटी भाजी घेतली आहे आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. त्यात चवीनुसार मीठ आणि आपण जसं भाकरीचं पीठ मळतो त्याप्रमाणे पीठ मळून घ्यायचं आहे. आंबाडीची भाजी खाणं हे आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. स्पेशली डोळ्यांसाठी ही भाजी खूप छान आहे. म्हणून वर्षातून कमीत कमी 2 वेळेस तरी ही भाजी खाल्ली गेलीच पाहिजे. पीठ मळून झालेलं आहे माझं. आता आपण भाकर बनवायला घेऊया. दोघी साईडने थोडं पीठ लावून घेतलं आहे, म्हणजे भाकर चिपकणार नाही खाली.
भाकर रेडी आहे. तुम्ही ही भाकर ठेच्यासोबत किंवा चटणीसोबत सुद्धा.